अहो, मी तुम्हाला सांगतो, एक ॲडव्होकेट मंगेश ससाणे नावाचा ओबीसीचं एक नेतृत्व, नवीन नेतृत्व समोर आले. नारायण राणे समितीच्या नंतर जे आरक्षण आलं त्याच्यात म्हणजे हस्तक्षेप याचिका दाखल करून त्या आरक्षणाला विरोध करणारा, गायकवाड आयोगाचं आरक्षण आलं त्याला विरोध करणारा, शिंदे समिती, शिंदे सरकारने जे आरक्षण दिलं त्याला विरोध करणारा, आज TV मीडियावर, सोशल मीडियावर भूमिका मांडणारा ॲडव्होकेट मंगेश ससाणे हा ओबीसीचं नेतृत्व म्हणून पुढे आलं ना, अत्यंत कायदेशीररित्या तो मांडणी करतोय. मग समाजाकडे अभ्यासक नाहीत का? पण समाजा अभ्यासकाला तुम्ही समाजामध्ये संभ्रमित करून ठेवले की यांच्यावर विश्वास ठेवूच नका. मग आता संभाजीनगरला एक गोलमेज परिषद झाली, त्या गोलमेज परिषदेने काय केलं की जरांगे पाटलांची जी भूमिका आहे 2 सप्टेंबरची, याच्यावर आक्षेप नोंदवत आपली भूमिका समाजासमोर मांडली. पण मग काही भावनिक कार्यकर्ते असतात, काही ट्रोलिंग करतात, मग त्यांना प्रश्न विचारली गेली, त्यांना खारे कार्य करण्यात आलं. मग ही अभ्यासक मंडळी म्हणते, यार सर आम्ही समाजाचं भलं करतोय, आम्हाला तर सगळं काही मिळालं. काही काही अभ्यासक आज उत्तर वयात गेलेत, म्हणजे 60-60 65 त्यांचं आयुष्य संपत आले आणि तुम्ही त्यांच्यावर शेंबडी पोरं आज आरोप करतात.
म्हणजे आयुष्य गेलं त्यांचं.
म्हणजे मी शेंबडी याच्याकरता म्हणतो की त्यांना आरक्षणातलं काहीच कळत नाहीत ना, ते जरांगे पाटलांच्या नेतृत्वाला मान्य करतात. मग ते जरांगे पाटील म्हणले जिंकलो का, हे गुलाल घेतात, फटाके फोडतात. पण ज्यावेळेस फसगत होती ना त्यावेळेस एक पिढी बर्बाद होती सर.